आणि तिची खासियत म्हणजे अशी की ती वर्सटाईल सिंगर आहे, म्हणजे कोणत्याही स्टाईलचं, कोणत्याही जॉनरचं गाणं असेल ती सहज गाते. आता एक असं गाणं आहे जे गुरुवर्य चंदन कांबळे सर यांनी अतिशय अजर अमर केलेलं असं एक गाणं आहे की ज्या गाण्याची खास तारीफ आपले महान मराठी संगीतकार ज्यांनी हिंदीमध्ये नाव कमवलं आणि आता हॉलिवूडला म्युझिक देत आहेत ते म्हणजे आपले अजय अतुल सर गोगावले यांनी देखील या गाण्याचं कौतुक केलेलं आहे असं गाणं आहे. आणि ते मी ऐकलंय, गौरी खूप छान गाते ते गाणं. गाणं कोणतं मी सांगत नाही, तीच आपल्याला गाणार आहे. फक्त एक जोरदार टाळ्या आपल्याला.
बांगड्याची माळ लिंबावानी डोळा, बांगड्याची माळ लिंबावानी डोळा, उभी हाय नदीच्या काठाला, हो उभी हाय नदीच्या काठाला. लखाबाय ओसरा झालाय भेटीला, लखाबाय ओसरा झालाय भेटीला.